नमस्कार. आपल्या देशाविषयी एखादा परकीय देश जेव्हा काही अवमानकारक टिप्पणी करतो, भारतीय नागरिकांविषयी अत्यंत वाईट अशा प्रकारची भाषा वापरतो आणि आपण ते खोडून सुद्धा काढू शकत नाही, त्यावेळेला प्रचंड वाईट वाटतं, हतबल झाल्यासारखं वाटतं. अमेरिकन सरकारने आता अलीकडे एक दोन तीन दिवसांपूर्वीच त्यांच्या नागरिकांसाठी, अमेरिकन नागरिकांसाठी आणि विशेषतः अमेरिकन महिला नागरिकांसाठी एक विशेष सूचनापत्रक जारी केलं आणि त्यात त्यांनी काय म्हटलंय तर अमेरिकन महिलांनी भारतात भ्रमंतीला किंवा कामासाठी गेल्यानंतर कुठेही एकेकटीने प्रवास करू नका. पुरुष नागरिकांनी सुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाताना शक्यतो रस्तामार्गी प्रवास टाळा, विमान प्रवासाला प्राधान्य द्या. कारण काय तर भारत हा आता बलात्कारी, हिंसक आणि दंगेखोर लोकांचा देश झालेला आहे आणि त्यामुळे तो अतिशय धोकादायक झालेला आहे. वाईट या बाबीचं वाटतं की आपल्या देशावरती आपलं अतोनात प्रेम असून सुद्धा आपण अमेरिकेचे हे जे आरोप आहेत, हे म्हणणं आहे, हे अजिबात खोडून काढू शकत नाही. अमेरिकेचं हे म्हणणं खोटं आहे असं आपण म्हणूच शकत नाही. याचं कारण म्हणजे देशभरात तर महिला मुलींवरती अत्याचार, बलात्कार सुरू आहेतच आपल्याकडे. रोज आपण त्याबाबतची अनेक वृत्त ऐकत वाचत असतोच. अगदी तुम्ही आजचंच वर्तमानपत्र घ्या तरी त्यात तुम्हाला याबाबतच्या अनेक घटनांची वृत्त दिसतील. आता हे बघा, लोकसत्ताच्या पान नंबर तीन, विनयभंग प्रकरणी चालकाला अटक. दुसरी बातमी, विद्यार्थिनीचा विनयभंग, दोघांना अटक. तिसरी बातमी, गृहपाठ देण्याच्या बहाण्याने आठ वर्षाच्या मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी चोपन्न वर्षीय शिक्षकाला अटक. आणखी आहे, म्हणजे या बातम्या थांबायचं नाव घेत नाहीत रोजच्या रोज. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये पहा, तुम्हाला या बातम्या दिसतील. आज तरी या कमी आहेत, अनेकदा यापेक्षा सुद्धा खूप अधिक संख्येने या प्रकारची वृत्त असतात. त्याच जोडीने परदेशी पर्यटक महिलांवरती अन्याय, अत्याचार, बलात्काराच्या घटना सुद्धा आपल्या देशामध्ये सातत्यानं सुरू आहेत. एका जर्मन पर्यटक महिलेवरती सामूहिक अत्याचार केले गेल्याची घटना काही महिन्यांपूर्वीच घडली. त्यानंतर एका इस्रायली महिलेवरती अत्याचार झाल्याची घटना समोर आली. तिचा, त्या इस्रायली महिलेचा तर बलात्कारानंतर खून सुद्धा करण्यात आला. सातत्याने या घटना देशामध्ये घडत आहेत. त्यामुळे यापूर्वीच जगातील काही देशांनी त्यांच्या त्यांच्या नागरिकांना भारतात जाताना सावधगिरीच्या सूचना अगोदरच केलेल्या होत्या. आता अमेरिकेने तर थेटपणेच भारतात बलात्कारी आणि दंगेखोर मोकाट सुटल्याचं म्हटलंय. किती लज्जास्पद आणि शरम वाटावं असं आहे हे सगळं आपल्याला. देशात आणि अनेक राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी सध्या सत्तेत आहे. स्त्रीला देवी मानण्याचं नाटक हे लोक नेहमी करत असतात. प्रत्यक्षात यांचेच काही नेते काय गुण उधळतात ते मागच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला सुद्धा व्हॉट्सअपवरती वगैरे त्याच्या क्लिप आल्या असतीलच. कसे एखाद्या हायवेवरती गाडी साईडला लावून यांचे नेते थेट काय काय प्रताप करतात ते तुम्ही सुद्धा पाहिलं असेलच.
हायवेवरती सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे असतात, आपल्या सगळ्या रासलीलेचं चित्रीकरण होऊ शकेल याची सुद्धा काही भीडभाड या लोकांना आता राहिलेली नाही. इतका निर्लज्जपणा फोफावलाय. त्या आपल्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्तीपटूंसोबत गैरवर्तन करणाऱ्या त्या खासदाराला पंतप्रधान मोदींनी कसं शेवटपर्यंत संरक्षण दिलं ते सुद्धा आपण पाहिलं. अशा प्रकारची अनेक उदाहरणं आहेत, सातत्यानं आपल्याला दिसतात. बलात्कार आणि खून प्रकरणामध्ये जन्मठेप झालेला तो बाबा राम रहीम, त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचा कसा कृपा कटाक्ष आहे आणि त्यामुळे तो कसा जन्मठेपीची शिक्षा होऊन सुद्धा जेलमध्ये कमी आणि त्याच्या त्या आश्रमांमध्येच अधिक असतो ते सुद्धा आपण सगळं पाहतोय. निवडणुकांच्याच वेळेला तो कसा बाहेर येतो वगैरे सगळं. मुळात काय आहे की हे सगळे सध्याचे स्वतःला संस्कारी म्हणून घेणारे लोक, सत्तेत असलेले सगळे प्रत्यक्षात महिलेला, स्त्रीला दुय्यम लेखणाऱ्या मानसिकतेचे प्रतिनिधी आहेत. बलात्काराची शिक्षा भोगून बाहेर आलेल्या गुन्हेगारांचा हे लोक सत्कार करतात, त्यांच्यावरती हार फुलं उधळून त्यांचं स्वागत करतात. यातूनच त्यांची विकृत आणि रोगट जी मानसिकता आहे ती आपल्याला स्पष्टपणे ठळकपणे दिसून येते. बलात्काराचे आरोप झालेले संजय राठोड सारखे लोक आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सन्मानाने आहेतच की सध्याही. हे बलात्काऱ्यांचं गौरवीकरण नाही तर मग काय आहे? आणि मग कोणत्या तोंडाने आपण अमेरिकेने जारी केलेल्या आणि आपल्या देशासाठी अत्यंत अवमानकारक असलेल्या त्या ॲडवायझरीचं खंडन करू शकतो? कसं करणार सांगा? खरंच म्हटलं त्यांनी, आपण झालेलोच आहोत बलात्कारी, हिंसक आणि दंगेखोर. खोटं नाहीच आहे ते अजिबात. असो, अमेरिकेच्या या ॲडवायझरीची लाज देशाचे गृहमंत्री म्हणून अमित शहांना वाटायला हवी, पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना वाटायला हवी. प्रामुख्यानं ज्या राज्यांमध्ये परदेशी पर्यटक महिलांवरती मागच्या काही दिवसांमध्ये बलात्कार, अत्याचार झाले, त्यांचे खून झाले, त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लाज वाटायला हवी. बहुतांश भाजप शासित राज्यच आहेत ती सगळी. त्यांना जर ती लाज लज्जा काही वाटत नसेल, शरम वाटत नसेल तर मग आपण काय करू शकणार आहोत, नाही का? विश्वगुरु देश झालाय म्हणे आपला, प्रत्यक्षात जगामध्ये लक्तरं निघतायत आपली, वेशीला टांगली जात आहेत आपल्या आबरूची लक्तरं. त्याची कुणालाही काही लाज असल्याचं अजिबात म्हणजे अजिबात दिसत नाही. असो, ढोंगीपणाच्या आणखी एका उदाहरणाने, आणि ते सुद्धा आपल्या राज्यातलं आहे, आपल्या महाराष्ट्रातील असल्यामुळे मागचे तीन चार दिवस खूप मनोरंजन होते. आणीबाणीच्या विरोधामध्ये, emergency च्या विरोधामध्ये आंदोलनं वगैरे करून काही दिवसांसाठी जेलमध्ये गेलेल्या लोकांना आत्तापर्यंत आपल्या राज्यामध्ये, म्हणजे जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये बसतात मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणून, तेव्हा मासिक पेन्शन सुरू होतं. ते आत्तापर्यंत मासिक दहा हजार रुपये होतं. आता संघाची शंभरी, rss ची शंभरी आणि आणीबाणीची पन्नाशी हे औचित्य साधून ते मासिक वीस हजार रुपये करण्यात आले.
त्यावेळी आणीबाणीत काही दिवस जेलमध्ये गेलेल्यापैकी कोणाचा मृत्यू झालेला असेल तर त्यांच्या आता जिवंत असलेल्या वारसांना हे मासिक वीस हजार रुपये मिळणार आहेत. सरकारी तिजोरी म्हणजे आपल्या बापजाद्यांची खाजगी दौलत आहे असं मानून हवी तशी मनाला येईल तशी सगळी उधळपट्टी सध्या सुरू असल्याचं आपण पाहतो. त्या नितेश राणेची एक क्लिप तुमच्यापैकी अनेकांपर्यंत पोहोचली असेलच. ज्या गावामधून आम्हाला मतदान मिळालं नाही त्या गावामध्ये एक सुद्धा विकास कामासाठी एक रुपया सुद्धा देऊ नका असं तो नितेश राणे सरकारी अधिकाऱ्यांना दरडावतोय. मंत्री, अर्थमंत्री अजित पवार तर सरळ सरळ फक्त सत्ताधारी गटाच्या आमदारांनाच निधी पुरवताना दिसतात आणि आपल्या या कृतीचं ते बिनदिक्कतपणे समर्थन सुद्धा करताना दिसतात. हे विशेष. सरकारी तिजोरीमधला पैसा हा जनतेचा, तुमचा, माझा, आपल्या सगळ्यांचा, आपल्या करांमधून, आपल्या टॅक्सेसमधून जमा होणारा, त्याचा वापर समतोलपणे राज्यहितासाठी व्हावा हे संकेत सगळे बाजूला सारून मागच्या दहा अकरा वर्षांमध्ये मनमानी पद्धतीने सरकारी तिजोरीचा सगळा गैरवापर सुरू आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक असलेले सुरेश द्वादशिवार आणि कुमार केतकर यांच्या aanibani संदर्भातील दोन विस्तृत मुलाखती आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती आहेत. तुम्ही त्या मुलाखती पाहिल्या नसतील तर जरूर पहा. हवं तर या एपिसोडच्या खाली मी त्या दोन्ही मुलाखतींच्या लिंकसुद्धा तुमच्यासाठी देऊन ठेवतो. indira gandhi च्या लोकप्रियतेपुढे आपलं काहीही चालत नाही. त्यांना आपण निवडणुकांच्या माध्यमातून पराभूत करूच शकत नाही. या पराभूत मानसिकतेमधून एकत्र आलेल्या काही तत्कालीन पक्षांनी आणि त्यांच्या नेत्यांनी देशामध्ये अराजक माजवण्याचं ठरवलं. बॉम्बस्फोट, राजकीय हत्या, लुटमार हे सगळं नियोजनपूर्वक सुरू करण्यात आलं. देशावरती दुष्काळाचं महाभयंकर आणि गंभीर संकट ओढवलेलं असताना सरकारी धान्याची कोठारं लुटणं, ट्रेनचा देशव्यापी संप घडवून अन्नधान्याची वाहतूक बंद पाडून देशवासियांना अन्नाविना मारण्याचा प्रयत्न करणं, हे सगळे उपद्व्याप जनसंघ, जनता पार्टी वगैरे तत्कालीन सगळे विरोधक त्यांनी सुरू केले होते. त्या अराजकाचं नेतृत्व करताना जयप्रकाश यांनी पुढचं आणखीन पाऊल गाठून लष्कर आणि पोलिसांनी सरकारचे आदेश ऐकू नयेत, पाळू नयेत असं अत्यंत विघातक आव्हान आवाहन करायला सुरुवात केली. संसदेवर त्या लोकांनी मोर्चा काढला, त्यात प्रचंड हिंसा घडवण्यात आली. आणि मग आवाहन करून सुद्धा वारंवार हट्टाला पेटलेले विरोधक अजिबात ऐकत नाहीत, अराजक थांबवायला तयार नाहीत. हे पाहून नाईलाजाने indira gandhi ना ती aanibani लागू करण्याचा निर्णय एकोणीसशे पंच्याहत्तर साली घ्यावा लागला. कोर्टाने indira gandhi यांच्या विरोधात जो निकाल दिला होता तो खटला नेमका किती हास्यास्पद होता त्याची माहिती कुमार केतकर सरांनी आता गेल्या आठवड्यात मी जी त्यांची मुलाखत घेतली त्या मुलाखतीमध्ये दिली आहेच. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये indira gandhi च्या एका प्रचारसभेचं, ऐका, एका प्रचारसभेचं स्टेज आणि लाऊडस्पीकर वगैरेची व्यवस्था करणाऱ्या एका सरकारी अधिकाऱ्याचा सहभाग होता. केवळ या एका कारणाने कोर्टानं त्यांची निवड रद्द ठरवली आणि ती कधी खटला एकोणीसशे एकाहत्तर सालचा आणि निकाल दिला गेला एकोणीसशे पंच्याहत्तर साली. बरोबर या अराजकवादी लोकांच्या हातामध्ये कोलीत मिळावं आयतं यासाठी. ते असो, पुढे सुप्रीम कोर्टात ते काही टिकलं वगैरे नाही. आणि या जनसंघ, जनता पार्टी वगैरे यांची सगळी स-, सगळ्यांची सर्कससुद्धा केवळ दोन अडीच वर्षात चालली आणि एकोणीसशे सत्याहत्तर ते ऐंशी आणि मग ती कोसळली. देशाचं सरकार चालवण्यासाठी ना त्यांच्यापैकी कुणाची लायकी होती ना कुणाची गुणवत्ता. एकोणीसशे ऐंशी साली पुन्हा प्रचंड बहुमताने indira gandhi सत्तेत आल्या. नरेंद्र मोदी इतके विश्वगुरू वगैरे झाल्याचं त्यांचे भ-, अंधभक्त वगैरे सातत्याने म्हणत असतात, परंतु त्यांना गेल्या वर्षी लोकसभे, लोकसभेला जेमतेम दोनशे चाळीस खासदारांपर्यंतच मजल मा-, मजल मारता आली, बहुमत लाभलंच नाही. त्या चंद्राबाबू आणि नितीश कुमारना हाताशी पकडून कसंबसं त्यांनी सरकार बनवलं, ते सुद्धा सगळ्या संसदीय संकेत परंपरांना फाटा देऊन. परंतु देशावरती आणीमधील aanibani लादून सुद्धा त्यानंतरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये indira gandhi तब्बल तीनशे एक्क्याऐंशी खासदारांचं प्रचंड बहुमत घेऊन निवडून आल्या होत्या. याचा सरळ आणि स्पष्ट अर्थ असा होतो की देशातील जनता इंदिरा गांधींच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिली. त्यांना एकोणीसशे सत्याहत्तरला पराभूत करण्यामध्ये आपली चूक झाली हे देशवासियांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ती आपली चूक लगेच दोन अडीच वर्षामध्ये सुधारली. ज्येष्ठ पत्रकार सुरेश द्वादशीवार स्वतः जेलमध्ये होते आणीबाणीच्या काळात. त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुम्ही ऐका ती मुलाखत, की कारागृहातील सगळ्या नेत्यांची व्यवस्थित काळजी घेतली जावी, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये असे आदेश स्वतः इंदिरा गांधींनी जेल प्रशासनांना दिले होते. खाण्यापिण्यासाठी जे हवं ते जेलमध्ये मिळत होतं, वाचण्यासाठी पुस्तकं, वर्तमानपत्र, लिहिण्यासाठीचं साहित्य, कोठडीत गरम होत असेल तर पंखे, झोपण्यासाठी गाद्या, असं सगळं काही उपलब्ध केलं जात होतं. आणि या सोयी सुविधांमुळे झालं काय की या आंदोलन आंदोलकांपैकी बऱ्याच लोकांची वजनं वाढली होती जेलमधून काही महिन्यांनी जेव्हा ते बाहेर पडले aanibani उठल्यावरती त्यावेळेला.
कॉलेजमध्ये गेलो, पहिला एक पिरियड पूर्ण केला, दुसरा पिरियड सुरू असताना पोलीसच्या गाड्या आल्या आणि मला प्रिन्सिपल सांगायला आले की सुरेश, तुझ्यासाठी गाड्या आल्या आहेत पोलिसांच्या. मी म्हणालो हा पिरियड पूर्ण करतो आणि मग मी येतो. मी पिरियड पूर्ण केला आणि नंतर पोलिसांच्या स्वाधीन झालो. तेरा तारखेला अटक झाली, पंधरा तारखेला मला नाशिकच्या तुरुंगामध्ये बंद करण्यात आलं. आता या ठिकाणी एक गोष्ट सांगितली पाहिजे, सामान्यपणे असा प्रचार नंतरच्या काळामध्ये केला गेला की आणीबाणीमध्ये ज्यांना अटक झाली त्यांचा फार छळ झाला.
म्हणजे मारहाण झाली, कोणाचं हे झालं, जयप्रकाशांच्या किडनीच खराब झाल्या इथपासून सगळे. पण मी तुम्हाला सांगतो, असं काहीही झालं नाही. सगळ्या पकडल्या गेलेल्या लोकांना राजबंद्यांचा कायदा दर्जा दिला गेला होता आणि तो क्लास वनचा होता. मग आम्ही पहिले गेलो तो तीन चार दिवस मला आम्ही खाली अंथरुणं टाकून झोपलो. पाचव्या दिवशी कॉट, गादी, मच्छरदाणी, table, writing table, table lamp, much असं सगळं आलं. चांगल्या प्रकारचं जेवण येत होतं. त्या तुरुंगात संघाचे लोक पुष्कळ होते, त्यांना त्यांच्या शिबिरांचा अनुभव आहे, त्यामुळे त्यांनी जेलरला सांगितलं की तुम्ही शिधा आमच्याकडे द्या, आम्हीच स्वयंपाक करतो. <laughs> त्यामुळे एकदम ब्राह्मणी पद्धतीचं जेवण <laughs> सकाळ संध्याकाळ. आणि पुन्हा एका मापावर तूप आठवड्याला दिलं जायचं. ते इतकं जमा व्हायचं की तुपात वडे, तुपात भजे वगैरे वगैरे. मी तुम्हाला सांगतो, आमच्यातले अनेक जण दोन दोन पट आपलं वजन वाढवूनच बाहेर आले. aanibani छळ झाला नाही. कुणीतरी सांगितलं हे राजमाता विजयाराजांच्या शिंद्यांचा छळ झाला. मी राजमातांचा सोबत नंतर प्रवास केला आहे अनेकदा. त्यांना मी विचारलं, त्या म्हणले असं काही झालं नाही, मला डाकबंगल्यात ठेवलं होतं, पण मीच त्यांना सरकारला असं म्हणाले की बोल डाकबंगल्यात ठेवता, मी इथे एकटी राहते, त्रास होतो, बोलायला कोणी नाही, त्यापेक्षा माझे लोक जिथं आहे तिथं मला जाऊ द्या, मी स्वतःहून तिहारच्या तुरुंगात गेले, असं त्या म्हणाल्या.
सिस्टीमला बरेच अधिकार त्या काळामध्ये प्राप्त झालेले असल्यामुळे त्या म्हणजे आणीबाणीच्या पिरियडमध्ये काही ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी वगैरे लोकांवरती अन्याय अत्याचार केले हे खरं आहे, परंतु बहुतांश सर्वसामान्य जनता मात्र त्या काळात सुखी आणि समाधानी होती. कुमार केतकर सरांच्या मुलाखतीच्या खाली हजारो लोकांनी कमेंट केल्या, तुम्ही वाचा त्या. आणीबाणीच्या काळामध्ये वयानं विशी पंचवीशीत असणारे आणि आता ज्येष्ठ नागरिक झालेले अनेक लोक त्या कमेंट्समध्ये म्हणतायत की सर्वसामान्य माणसांना आणीबाणीचा काहीही जाच नव्हता, भ्रष्टाचार, लेटलतीफपणा, अनागोंदी याला चाप बसला होता, त्यामुळे सर्वसामान्य जनता सुखावली होती. ते असो, आता याच बाबत आणखी महत्त्वाचं असं काही, आणीबाणीच्या काळामध्ये बाळासाहेब देवरस हे rss प्रमुख अर्थात सरसंघचालक होते, ते सुद्धा जेलमध्येच होते. अर्थातच उत्तम बडदास्त त्यांची सुद्धा जेलमध्ये राखण्यात आलेली होती, येरवडा जेलला. अटक झाली होती त्यांना त्यानंतर एक तीन चार महिन्यात त्यांनी जेलमधून इंदिरा गांधींना एक पत्र लिहिलं, उपलब्ध आहे ते. त्यात त्यांनी बाळासाहेब देवरसांनी म्हटलं होतं की तुम्ही आमच्यावर घातलेली म्हणजे संघावर घातलेली बंदी उठवा. इथे हे सांगायचं विसरलो मगाशी की देशात अराजक माजवण्यासाठी जे जे राजकीय पक्ष किंवा ज्या ज्या संघटना पुढाकार घेत होत्या त्या सगळ्यांवरती इंदिरा गांधींनी aanibani लागू करतानाच बंदी घातलेली होती. तर बाळासाहेब देवरस यांनी यांनी इंदिरा गांधी यांना त्या पत्रात लिहिलं की तुम्ही संघावरील बंदी उठवा, आम्ही आणीबाणीचं समर्थन करायला तयार आहोत. पहा, इंदिरा गांधींनी अर्थातच त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाही, ते सोडा. पुढे बाळासाहेब देवरस यांचेच बंधू भाऊसाहेब देवरस, दत्तोपंत ठेंगडी आणि एकनाथ रानडे हे संघाचे प्रमुख लोक पुन्हा इंदिरा गांधींना भेटायला गेले. हे तिघे त्यांना म्हटले की आणीबाणीमुळे देशात चांगलं परिवर्तन घडतंय हे आम्ही पाहतोय, शिस्त लागलेली आहे सगळ्या कारभाराला, आम्हाला सुद्धा हेच हवं होतं, त्यामुळे आम्ही म्हणजे संघ rss सुद्धा आता या संदर्भात तुमच्या सोबतच आहे, कृपया संघावरील बंदी आता उठवा, तुमचं हे समर्थन मला लेखी स्वरूपामध्ये द्या. तेव्हा या तिघांनी आणि आणखीन एक संघाचा नेता होता त्यांच्यासोबत, या चौघांनी सुद्धा, त्या चौथ्या नेत्याचं आता नाव आठवत नाही, परंतु त्या चौघांनी सुद्धा तसं निवेदन लेखी स्वरूपात दिलं हे विशेष. अर्थातच इंदिरा गांधींनी आणीबाणीनंतर सगळ्याच राजकीय पक्ष आणि संघटनांवरील बंदी उठवली, तशीच rss वरील बंदी सुद्धा उठवलीच, परंतु संघाने त्या आणीबाणीचं अशा प्रकारे समर्थन केलं होतं हे विशेष. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्या काळात उघडपणाने आणीबाणीचं समर्थन केलं होतं, अगदी खुलेपणाने. बाळासाहेब ठाकरेंकडे लपवाछपवी हा प्रकार नव्हता, मात्र rss ने छुपेपणाने आणीबाणीचं समर्थन केलं होतं, हे वास्तविक वस्तुस्थिती आहे. केवळ इतकंच नव्हे तर एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा गांधींना जे आधीपेक्षा सुद्धा अधिक प्रचंड बहुमत मिळालं आणि त्यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये प्रचंड वाढ झाली, त्याच्यामध्ये संघाचा हातभार सुद्धा होता असं सुद्धा तेव्हा म्हटलं गेलं. आता ते मान्य करणार नाहीत तो भाग वेगळा, परंतु ते सुद्धा वास्तव आहे. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीचं उघड समर्थन केलं होतं त्यांचे विचार आम्ही पुढे नेतो असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेंनी ते राज्याचे मुख्यमंत्री असताना या आणीबाणीच्या विरोधात तुरुंगात गेलेल्यांना आणि तिथून धष्टपुष्ट होऊन बाहेर पडलेल्यांना फडणवीसांच्या सांगण्यावरून मासिक दहा हजार रुपये पेन्शन सुरू केली. खरं तर ती बाळासाहेबांच्या विचारांना एकनाथ शिंदेंनी दिलेली तिलांजलीच होती, तो द्रोह होता बाळासाहेबांच्या विचारांची. आणीबाणीच्या विरोधात काही महिन्यांसाठी जेलमध्ये गेलेले लोक म्हणजे काही स्वातंत्र्य सैनिक नव्हेत अजिबातच, किंवा गोवा मुक्ती मुक्ती संग्राम किंवा अशा संग्रामांमध्ये भाग झालेले लोक नव्हेत. प्रामुख्यानं संघ विचाराचे लोक त्या आणीबाणीच्या विरोधात होते, म्हणून त्यांना ही खिरापत वाटप आता फडणवीसांनी जे आता वीस हजार रुपये केले मासिक, सगळीच मनमानी. सरकारी तिजोरी म्हणजे यांच्या बापजाद्यांची जणू काही खाजगी दौलत सुरू आहे, हवी तशी दौलत जादा त्यांची. कोण रोखणार या लोकांना?
कोण जाब विचारणार या लोकांना? दिसत तर नाही अजिबातच कोणी. दिसतंय का तुम्हाला? असो, विचार पटत असले तर प्लीज आपलं हे अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल जगावं आणि सुरू राहावं असं वाटत असेल तर प्लीज आर्थिक मदतसुद्धा करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला जी शक्य असेल ती. तुम्ही चॅनल जॉ जॉईन करू शकता, खालचं जॉईन बटन दाबून सदस्यत्व घेऊ शकता, किंवा स्क्रीनवरती दिसत असलेला कोड स्कॅन करून किंवा जो U P I I D दिसत असेल त्या यू पी I I डीचा वापर करून सुद्धा तुम्ही आर्थिक मदत करू शकता. तुमची अगदी पन्नास शंभर रुपयासारखी थोडीशी मदतसुद्धा खूप ऊर्जा, उमेद आणि मदत करते मला. असो, थांबतो आता, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.